प्रोफेशनल बाउन्सरकरिता आता पुणे, मुंबई, औरंगाबादला जायची गरज नाही. नांदेड जिल्ह्यातच काही तरुणांनी अथक परिश्रम घेऊन स्वतःची शरीरयष्टी सदृढ करून तयार केला प्रोफेशनल बाउन्सर क्लब.
आपला बाउन्सर क्लब आहे, काय सांगता त्याबद्दल?
माझ्या बाउन्सर ग्रुपचं नाव आहे B R E professional Rameshwari bouncer. आज नांदेड जिल्ह्यामध्ये आठ ते नऊ वर्षापासून नांदेड जिल्ह्याला आपण बा बॉडीगार्ड, बाउन्सर, गनर प्रोव्हाइड करतो. नांदेडसारख्या शहरामध्ये कमी काळामध्ये नांदेडला जे बेरोजगार होता, जे बेरा रोजगार जे मुलं होते, जे व्यसनाची आरणी जात होते मुलं, त्यांना एक रोजगार मिळवून दिला बाउन्सरच्या माध्यमातून. जे दीनदुबळा समाज आहे हा व्यसनाच्या आहारी जात होता आणि ह्या दीनदुबळा समाजाला एक नवीन आपण नांदेड शहराला काही द्यावा म्हणून आपण नांदेडमध्ये एक बाउन्सर उपलब्ध केल्या आणि बाउन्सरचा बेरोजगार मिळवून देता.
आपण कोणकोणत्या सेलिब्रिटी लोकांना आपण सुरक्षा पुरवलेली आहे?
याच्या अगोदर नांदेड जिल्ह्यामध्ये रितेश देशमुख आलते, अमोल कोल्हे आलते, प्राजक्ता गायकवाड आलती, त्याच्यानंतर अ, गौतमी पाटील आलेली, त्याच्यानंतर भरपूर असे काही सेलिब्रिटी आलेली आहेत. संपूर्ण सेलिब्रिटीला आपण नांदेड आपलं एस्कॉर्टिंग दिलेली आहे.